Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मळगंगा मातेचं ज्या ठे गावाच्या हद्दीत असलेलं कुंडावरचं मंदिर मळगंगा मातेचं, इथं मळगंगा मातेच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. माझ्या उजव्या हाताला पाहाल तर मळगंगा मातेची स्वयंभू मूर्ती आहे. इथं देवस्थानचे एक पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करूया.
पुजारी.
या देवीचं काय महत्त्व आहे, या देवीचं क कधी उत्सव केला जातो, वार्षिक यात्रा उत्सवाला काय काय इथं असतो, काय कार्यक्रम असतात, किती भाविक येतात. नमस्कार.
नमस्कार.
आपण हे जे मंदिर आहे ह्या मंदिराची महती काय काय सांगाल?
महत्त्वाचं ही देवी मळगंगा आहे, गंगेचा अवतार आहे आणि देवीने आंघोळीसाठी पाठीमागचे कुंड कोरलेले.
हां हां म्हणजे देवीची आंघोळ ह्या कुंडावर होते.
हां, कुंडावर होतं, त्यासाठी ते कुंड कोरलेले आणि हे मूळ स्वयंभू स्थान आहे.
हो हो. स्वयंभू देवस्थान आहे.
स्वयंभू
याची यात्रा कधी असते?
यात्रा चैत्र महिन्यात असते, अष्टमीला.
चैत्र महिन्याच्या
अष्टमी पौर्णिमा नंतर आठ दिवसांनी
पौर्णिमा झाल्याच्या आठ दिवसांनी यात्रा असते.
आठ दिवसांनी असते.
हे इथं येणारे भाविक कुठं कुठून येतात?
बरं, लांबून भाविक येतात, भरपूर लोक येतात लांब, बाहेर दे म्हणजे गावातले, बाहेरचे, देशातले, मध्य प्रदेशवरून लोक येतात देवीसाठी, नागपूरचे, या साईडचे,
म्हणजे आपल्या देशातले येतात, राज परराज्यातूनही येतात आणि बाहेरच्या देशातूनही येतात.
बाहेर बाहेर पर परदेशातले येतात, भरपूर लोक येतात.
ह्या कुंडाला जी आपली कुंड आहे ते जा जागतिक लेवलवरची रांजणखळगे आहेत, याला जागतिक लेवलवर महत्त्व आहे.
आहे ना.
याला येणारे प पर्यटक कसे येतात आणि इथं आल्याच्यानंतर ते कशा तुम्ही त्यांना कशा पद्धतीने
पर्यटक आल्यानंतर ते कुंडाचं हे करतात, विश्लेषण करतात का बा कशामुळं झालं, एक आपल्या भूकंपाने म्हणा किंवा लावारस तयार झाल्यानंतर, काहींचं म्हणणं असं आलं का पाण्याच्या प्रवाहाने तयार झाले. ते पूर्वीपासून जे आहे कुंड तसेच आहे, त्याच्यात काय बदल होत नाही आता. ते पाण्याने नाही आहे तसंच आहे पूर्वीपासूनचं.
ह्या कुंडाचा ठाव लागत नाही असं म्हणतात,
नाही आजूपर्यंत त्याची म्हणजे अंत किती, खोली किती आहे मला सांगता नाही आलं. प्रयत्न केलेले आहे त्याचे, नाही माहीत.
त्याची खोली माहीत नाही.
कारण जसे
साधारणतः क कधीपासून असतील ही कुंड, कधी झाली असा अंदाज?
कुंडाचं सांग तर काही लाखो वर्षापूर्वीपासूनचे असू शकतात.
म्हणजे काही म्हणजे शेकडो वर्षापासून ते ही कुंड आहेत.
हां, शेकडो वर्षापासून. त्याच्यात बदल होत नाही, हाय तेच कुंड आहे. म्हणजे असं हे होत नाही, घर्षण होऊन म्हणजे दगडाने फिरून बुवा खड्डे तयार होत, असं काहीच होत नाही त्याचं.
आता मला एक सांगा, पुणे जिल्ह्याच्या आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवर दोन मंदिरं आहेत इथं.
हां हां
मधोमध कुकडी माई गेलेली आहे. कुकडी माईच्या पात्राच्या बा दोन बाजूला दोन मंदिरं, दोन्ही मळगंगा मातेची मंदिरं आहेत.
दोन मंदिर आहेत. एकच हे कसं आहे, हे स्वयंभू आहे आणि पाणी असल्यामुळं पलीकडच्या लोकांना इकडे दर्शनाला येता येत नव्हतं, म्हणून तिकडे ते मंदिर बांधलेलं आहे नवीन.
हां, मग आता पूर्वी झुलता पूल होण्यापूर्वी किंवा इकडचा दुसरा पूल दुसरा पूल होण्यापूर्वी तिकडच्या लोकांना इकडे येता येत नव्हतं, म्हणजे श्रद्धेपोटी त्यांनी दुसरं मंदिर उभं केलं असं म्हणून, म्हणजे प मूळ मंदिर हेच.
झुलता झुलता पूल होण्यापूर्वी हां येता येत नव्हतं, दुसरं मंदिर उभं केलं असंच आहे. मूळ मंदिर हेच आहे निघोजचं, पलीकडे ते बनवलेलं आहे.
हां, निघोजला जी मळगंगा मातेचं गावात मंदिर आहे तिथं एक घागर निघते, ते घागरीचं काय महत्त्व आहे, काय सांगाल?
घागरीचं महत्त्व असं आहे का देवी आख्यायिका पूर्वीची अशी का देवी आंघोळीसाठी म्हणून बारवेत गेली, तिला शंकरासंग लग्न करायचं होतं, पण ती कुमारिका असल्यामुळे सोळा वर्षाची कुमारिका असल्यामुळे तिला लग्न करायचं नव्हतं, त्याच रूपात राहायचं होतं. म्हणून नारद मुनीला सांगितलं का शंकराला असं सांगायचं का ज्यावेळेस कोंबडा आरवायचा तुम्ही जर तिथं आली बारवेपाशी तर लग्न करीन, आणि नाही आल्यानंतर तर मी गुप्त होणार त्या ठिकाणी. मग देवी त्या ठिकाणी गुप्त झाली आणि दरवर्षी घागरीच्या रूपात दर्शनाला येते. अशी आख्यायिका आहे.
म्हणजे ती घागर निघाल्याच्या नंतर तिचं विसर्जन कसं करतात काय?
गावात तिचं काय होतं, सकाळी पूजा केली जाते, गावात मिरवणूक काढली जाते आणि परत बारवेत विसर्जन केलं जातं.
हां, त्याच बा ज्या बारवेतून निघते त्याच बारवेत विसर्जन केलं जातं आहे.
त्याच हां त्याच बारवेत त्याच बारवेत विसर्जन केलं जातं.
मग त्या दिवशी इकडं देवीला वगैरे मान कसा असतो का इकडच्या दिव
हा मान म्हणजे कसं गावात पहिल्या दिवशी आंबील असते, त्या दिवशी रात्रीची घागर निघते त्या बारवेत, दुसऱ्या दिवशी सकाळी मिरवणूक असते.
हां हां
मिरवणूक झाल्यानंतर दुपारच्या पुढे देवीची पालखी कुंडावर येते आणि कुंडावर
म्हणजे त्या निघोज गावातून ह्या कुंडापर्यंत पालखी आणली जाते.
पालखी येते आणली ती पालखी इथंच राहते. म्हणजे इथं आख्यायिका अशी आहे का सहा महिने देवी गावात राहते, सहा महिने इथे असते. नवरात्रामध्ये देवीला गावात नेलं जातं, यात्रेला परत कुंडावर आणलं जातं. असं सहा महिने देवी कुंडावर असते,
म्हणजे सहा महिने कुंडावर आणि सहा महिने गावात.
कुंडावर सहा महिने गावात असते.
नवरात्राच्या काळात गावात असते आणि इतर वेळेला इथं असते.
हां, यात्रेच्या नंतर इथं असते ती नवरात्रापर्यंत.
आता हे अलीकडं स म्हणजे रांजणखळगेच्या माध्यमातून जागतिक लेवलवर महत्त्व प्राप्त झाले, गर्दी वाढायला लागलेली आहे.
हां
आज बा पाहिलं तर बाहेर भाविकांची गर्दी खूप आहे, पर्यटकांची गर्दी खूप दिसते, फोटोशन चालतं आहे इथं.
आहे. हां हां
तसं बंदोबस्तांना वगैरे ज्यावेळेस सेल्फी काढला जातो किंवा काय झालं तर इथं दुर्घटना होऊ शकते अशा.
नाही होतात दुर्घटना भरपूर होतात, त्यासाठी आम्ही तिथं बोर्ड लावलेले का जास्त करून लोकांनी काळजी घेणे स्वतःची. नदीचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे कधी कधी घसरून लोक गेलेले, त्याच्यासाठी आम्ही तिथं साईडला ज जाळी लावलेली कुंडाला आणि व पादवे केलेले आहे, त्याच्यावरून वरून कुंड बघता येतं सेफ्टीच्यासाठी.
हां हां आपलं आपलं नाव काय?
सतीश हरिभाऊ गायखे
सतीश हरिभाऊ गायके.
गायखे.
सतीश हरिभाऊ गायके हे जे मंदिरातले पुजारी आहेत, त्या पुजाऱ्यांनी आपल्याला इथली माहि देवीची खूप माहिती चांगल्या पद्धतीने सांगितली. याबद्दल या माहिती तर सांगितली, त्याबरोबर त्यांनी इथं जे पर्यटक येतात आपल्या कुंडावर पर्यटक येतात, प रांजणखळगे पाहण्यासाठी पर्यटक येतात, भाविक येतात, त्यांनी स्वतःची काळजी घेण्यासाठी गावाच्या वतीने, देवस्थानच्या वतीने फलक लावलेत. परंतु त्या फलकांचा उपयोग म्हणजे जे फलकावर जे काही सूचना मांडल्या त्या मांडून मांडलेल्या सूचनांची अंमलबजावणी प्रत्येक पर्यटकांनी करावी आणि स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी.
याचं याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जगातील म्हणता येईल एक पर्यटन स्थळ आहे.
हां हां आता ते तुमचे पाहुणे बुलढाण्यावरून आलेत ते पाहायला, त्यांना कसं वाटलं काय?
हो. हो.
वा एका दिवसात ही गोष्ट हे घडलेलं आहे. हे जे आपण बघतो सध्या आता, म्हणजे बघण्यात चांगलं छान आहे.
हां हां.
देवीचं स्थान मंदिर आहे, म्हणजे बघण्यात छान, म्हणजे प्रसन्नमय वातावरण आहे इथलं.
नाही, तुम्ही बुलढाण्यावरून एवढ्या लांबून आलात,
म्हणजे माझी बहीण दिलेली आहे इथे, सिस्टर राहते माझी इथे, त्यांना भेटण्यासाठी आलो.
हे तुमची इथं हां
तसं त्यांची ॲनिव्हर्सरी होती, ते ते सेलिब्रेशन करण्यासाठी आलो मी इथे दर्शनासाठी.
चला म्हणजे
मळगंगा मातेचं नाव प्रसिद्ध आहे ना आणि ठिकाणी प्रसिद्ध आहे त्याच्यामुळे.
हे ठिकाणही प्रसिद्ध आहे.
आणि रांजणखळगे म्हणजे आशिया खंडातील एकमेव ठिकाण असं आहे, त्याच्यामुळे म्हणजे भक्तीसुद्धा आहे, श्रद्धासुद्धा आहे आणि पर्यटन स्थळ म्हणून पण सुद्धा.
कुंड पाहताना किंवा ही रांजणखळगे पाहताना पर्यटकांनी कोणती आवश्यक काळजी घेणं गरजेचं आहे, स्वतःचा जीव वाचवणं गरजेचं आहे, असे फलक लावलेले आहेत. मागे सीताकुंड आहे, हनुमान कुंड आहे, लक्ष्मण कुंड आहे, त्याच्या खोली दिलेल्या आहेत, शिवकुंड आहे. डाव्या हाताला पर्यटकांसाठी फलक लावलेले आहेत. त्या वेळेला आल्याच्या नंतर पाहण्यासाठी इथं विद्युत रोषणाई बी केलेली आहे, ती बी पाहता येते. अशा बऱ्याच इथल्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. खळगे जे आहेत रांजणखळगे निघोजच्या बाजूने इथं एक व्यावसायिक आहेत, पेढे पेढ्यांची विक्री करतात. आपण स इथं जो भाविक येतात किंवा श्रद्धेने येतात, कसा आहे व्यवसायाला प्रस प्रतिसाद कसा मिळतोय?
बरं आहे म्हणायचं, चांगलं आहे असं. म्हणजे चलते येतात लोक, जाते तिथे दर्शन घेतात, प्रसाद घेते.
हां हां. दिवसभरात असं म्हणजे तुमचा रोजंदारी सुटते,
हा, रोज जरा सुट्टी.
चांगल्या पद्धतीने व्यवसाय होतोय का?
हो, होतोय, थोडाफार होतो.
यात्रेतच होतो का आत्ताच हो?
यात्रेत पण होतो जास्ती.
यात्रेच्या वेळेला असतं आणि इतर वेळेला असतं.
हा, इतर वेळी असतो आम्ही.
म्हणजे कुठले आहात तुम्ही?
आम्ही धाराशिवचे आहेत.
धाराशिवचे.
हां,
धाराशिववरून एवढ्या लांब आलात कसं?
आम्ही राहायला पाचूडला आहेत, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
हां हां
पण आम्ही दहा वर्ष झालं इथं येतो. आम्ही रूम केलेली आहे इथं निघोजमध्ये, पण राहायला इथंच येत आम्ही धंद्यासाठी.
हां हां. म्हणजे पोटासाठी एवढ्या लांब आलात.
हा हा, पोटासाठी इतक्या लांब आलो.
खरं तर बघा, चारशे किलोमीटरवर असलेल्या धाराशिववरून या नगर जिल्ह्यात यायचं, नगर जिल्ह्यातल्या या द इथे येऊन व्यवसायाच्या निमित्ताने आपल्या कुटुंबाचा, आपला आणि असलेल्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचा, तोही व्यवसायाच्या निमित्ताने एवढ्या लांब येऊन एवढं चांगल्या पद्धतीने इथं आपलं बस्तान मांडायचं आणि वर्षभर इथं व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, हे यांच्या बोलण्यात आलं. आपलं नाव काय म्हटलं?
हरिश्चंद्र मनोहर वाघमारे.
वाघमारेजींनी त्यांच्या कुटुंबाचं किंवा ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला पूर्णतः माहिती दिली आहे.